महायुतीत राज्यातील अनेक लोकसभा जागांचा तिढा अजूनही कायम आहे. यासाठी महायुतीत प्रयत्न सुरू आहेत. यावर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली. बैठकी कराव्याच लागतात, त्याशिवाय जागा फायनल होत नाही. आम्ही जवळपास पोचलो असं आम्हाला वाटतं, लवकरच घोषणा करू असं फडणवीस म्हणाले. ते nagpurात बोलत होते.
बैठका कराव्याच लागतात, त्याशिवाय सीट्स फायनल होत नाहीत. आता जवळपास आम्ही पोचलो आहोत. मला असं वाटतं की आम्ही लवकरच घोषणा करू.
कारण 4 तारखेपर्यंत सेकंड टप्पा जो आहे त्याच्या 4 तारखेपर्यंत नॉमिनेशन.
सेकंड टप्प्याचं जवळपास सगळं सुटलं आहे.
तर सोमवारपासून राज्यात झालेल्या वीज दरवाढीबाबत राज्याचे ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली. MGRC संदर्भात जो काही निर्णय दिला आहे त्यानुसार वीज दरात दरवाढ करण्यात आली आहे. छोट्या माणसावर त्याचा कुठलाही बोजा पडणार नाही अशा पद्धतीची त्याची रचना असल्याचंही फडणवीसांनी स्पष्ट केलं.
MERCनी या संदर्भातले जे काही निर्णय दिलेले आहेत त्यानुसार ही वाढ आहे, पण छोट्या माणसावर त्याचा कुठलाही बोजा पडणार नाही अशा प्रकारची त्याची रचना करण्यात आलेली आहे.